दुसरी माहिती अशी मिळाली की आसेगाव पेन नावाच्या गावामध्ये एक लग्न झालं होतं आणि ती जी नवरी मुलगी होती ती एका टोळीचा भाग होती, जे लग्न करवतात आणि पहिल्या दिवशी जे काही ज्वेलरी मिळाली, काय मुलीला पैसे मिळाले ते घेऊन त्या मुलीला घेऊन पसार होतात. त्यांच्याकडे चौकशी केली असता एक्झॅक्टली त्याच गाड्या आपल्याला माहिती पडल्या ज्या आपल्याला दरोड्याच्या CCTVमध्ये आढळलेल्या होत्या. त्यावरून आपल्याला सर्व आरोपींची माहिती मिळाली आणि त्यांची नावं निष्पन्न झाले आणि आपल्या टीम्स ऑलरेडी विविध जिल्ह्यांमध्ये दाखल झालेल्या होत्या. अजून एक माहिती धक्कादायक अशी मिळाली की ज्या घरात लग्न झालं होतं त्या नवऱ्याच्या वडिलांना सुद्धा या टोळीने किडनॅप करून रात्री घेऊन जात होते आणि त्या दरम्यान त्यांनी हा दरोडा घातलेला होता. सो ही जी टोळी होती ही फार डेंजरस होती आणि सर्वप्रथम आमचं लक्ष हेच होतं की त्या वडिलांना आपण सुखरूप रिलीज करायला पाहिजे. तर आपल्या टीम्सनी विविध प्रकारचे ॲनालिसिस करून, CDR analysis करून, CCTV footages पाहून आणि मॅन्युअली सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून लोकल लेवलला पेट्रोल पंपला कुठे गेले काय करत करत त्यांचं लोकेशन आपल्याला अहिल्यानगर, एका गाडीचं लोकेशन अहिल्यानगर इथे मिळालं. तर तिथल्या SP सरांशी आणि LCBशी बोलून आपण त्या गाडीला इंटरसेप्ट केलं आणि त्या गाडीतून आपण 2 आरोपी अटक केले. त्याचं नाव होतं राहुल म्हस्के आणि सतीश जाधव. यातील राहुल म्हस्के हा त्याच्यातला मेन लीडर आहे त्या टोळीचा आणि सतीश जाधव हा त्याचा सोबती आहे. तसंच आकाश गायकवाड आणि नवरी मुलगी व एजंट शांताराम कडूजी खराटे या सर्वांना अशा प्रकारे 5 आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन रिसोडला 2 विविध गुन्हे दाखल केलेले आहेत. पहिला गुन्हा की फसवणूक जी त्या परिवाराची करण्यात आली आणि किडनॅपिंग त्याच्या वडिलांचं, आणि दुसरा दरोड्याचं. तर अशा प्रकारे आपल्याला विदिन 24 तास आपल्याला त्या टोळीचा जो म्होरक्या आहे त्याला अटक करण्यात यश मिळालेलं आहे आणि त्याच्याकडून संपूर्ण प्रकारची रिकव्हरी सुद्धा करण्यात आलेली आहे.